नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष रेसिपीजमध्ये उपवासाचे धिरडे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. जरासुद्धा सोडा, इनो कशाचाही वापर केलेला नाही तरीसुद्धा पहा धिरडं मस्त असं जाळीदार तयार झालेलं आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता बऱ्याच जणांना काय होतं, साबुदाण्याचा कोणताही पदार्थ खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते. तर आज आपण जरासुद्धा साबुदाणा न वापरता पूर्णपणे भगरीचे म्हणजे वरईचे हे धिरडे तयार केलेले आहेत. आता हे धिरडे मस्त असे बऱ्याच काळ मऊ लुसलुशीत राहण्यासाठी एक खास सिक्रेट साहित्यसुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपले धिरडे आहेत ना अगदी मस्त असे मऊ लुसलुशीत झालेले आहे, अजिबात कडक किंवा वातड झालेले नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. भगरीचे मस्त असे जाळीदार आणि चविष्ट असे धिरडे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. जर तुम्हाला घाई असेल ना तर एक तास ठेवली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आधी भगर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर भरपूर सारं पाणी घालून दोन तास भिजत ठेवलेली होती. हे पहा छान अशी भिजलेली आहे. आता भगरीला काही भागामध्ये वरीचे तांदूळ, वरई असे वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. आता आपल्याला काय करायची आहे, ही भगर जी आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी काढून बारीक करून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवायचं, ही भगर बारीक करताना ना जेवढं शक्य होईल ना तेवढं पाणी निथळून घ्यायचं आहे, कारण भगर भिजल्यामुळे ह्यामध्ये भरपूर सारा पाण्याचा अंश आहे. जास्तीचं तुम्ही पाणी घेऊन हे बारीक केलं ना तर तुमचं मिश्रण जास्तीचं पातळ होऊ शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, पाणी निथळूनच ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भगर काढून घ्यायची आहे. माझी भगर जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे बारीक करून घेणार आहे. हे पहा पाणी निथळून घेतलेलं आहे, भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. झाकण लावून मस्त असं बारीक मिश्रण तयार करून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे एकदम बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे, परफेक्ट. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने आपण उरलेली सर्व भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात आणि छान अशी बारीक करून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे दोन बॅचमध्ये माझं हे चांगलं असं बारीक करून झालेलं आहे. भगरीचं मिश्रण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही पुन्हा एकदा ह्या मिश्रणाची थिकनेस पहा, अगदी छान असं मी बारीक पीठ तयार केलेलं आहे. यामधलं पाणी निथळून घेतलेलं होतं तरीसुद्धा पहा पा फार पातळ झालेलं आहे. अगदी ह-, असंच हवं आहे. जर तुम्ही जास्तीचं पाणी घालून बारीक केलं तर जास्तीचं पातळ होऊ शकतं. परफेक्ट. आता पुन्हा ते छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात ना त्या चमच्याने साधारणतः दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. आता लगेचच अगदी छोटासा बटाटा होता, त्या बटाट्याच्या चांगल्या अशा बारीक बारीक फोडी करून घेतल्या. बटाटा कच्चाच घालायचा आहे, लक्षात ठेवा. चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता हिरव्या मिरचीचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
ह्यामध्ये मी दोन छोटे चमचे दही घालणार आहे. दही घातल्यामुळे काय होणार आहे, आपले जे डोसे आहेत ना ते चवीला खूप छान तयार होतात. त्यासोबतच थोडंसं ते लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. पंधरा वीस मिनिटातच फर्मेंट होऊन छान अशी जाळीदार आपलं हे धिरडं तयार होतं. आता झाकण लावून छान असं बारीक करून घेऊयात. सुरुवातीलाच पाणी टाकायचं नाही, आता असंच बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी मस्त असं मी बारीक करून घेतलेलं आहे. बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी अजिबात शिल्लक राहिल्या नाही पाहिजे, अगदी छान असं बारीक करायचं आहे. आता हे फार घट्ट आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मी ना साधारणतः तीन ते चार चमचे पाणी घालणार आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण जे आहे धिरड्याचं पातळ होऊ शकतं. पुन्हा झाकण लावून छान असं बारीक करून घेऊयात, म्हणजे मस्त असं बारीक होईल. हे पहा, अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाणा, बटाटा, हिरवी मिरची आणि दह्यासोबत हे मिश्रण परफेक्ट, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता हे असं वाटण करून घातल्यामुळे ना आपले जे धिरडे आहेत ना ते चवीला खूप चवदार तयार होतात. आता ह्या तयार करून घेतलेल्या भगरीच्या मिश्रणामध्ये हे तयार करून घेतलेलं सर्व वाटलेलं जे आहे ना मिश्रण ते घालून घ्यायचं आहे. परफेक्ट सर्व मिश्रण चांगलं पुसून घाला. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे घातलेलं जे मिक्सरच्या भांड्यामधलं मिश्रण आहे ना ते भगरीच्या मिश्रणासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा ह्या पद्धतीने. आता आपलं मिश्रण जे आहे भगरीचं ते थोडंसं पातळ होतं की नाही, आता हे मिश्रण घातल्यानंतर ना कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होणार आहे. छान असे हे धिरडे तयार होणार आहेत. आज आपण जरासुद्धा साबुदाणा न वापरता हे भगरीचे धिरडे तयार करणार आहोत, तरीसुद्धा खूप छान असे मऊ लुसलुशीत होणार आहे. अजिबात भगरीमुळे कडक वगैरे होणार नाही. हे छान असे लुसलुशीत व्हावे ना त्यासाठीच मी यामध्ये बटाटा घातलेला आहे. बटाटा घातल्यामुळे ना धिरडे छान असे लुसलुशीत व्हायला मदत होते. हे पहा, अशा प्रकारे मी मिश्रण चांगलं असं एकजीव करून घेतलेलं आहे. परफेक्ट चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आता पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. वरतून पाणी वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही. अगदी असेच हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्तीचं घट्ट अजिबात बनवायचं नाही. जास्तीचं घट्ट बनवलं ना तर धिरड्याला चांगली जाळी पडणार नाही. आता आपण ना अगदी झटपट असं हे धिरडं तयार करत आहोत, त्यामुळे साधारणतः हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना ते वीस ते पंचवीस मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे छान असं भिजेल, त्यामुळे धिरड्याला ना जाळी खूप छान येईल आणि चविष्ट असं हे धिरडं तयार होईल. चला तर झाकण ठेवून हे साईडला ठेवून देऊयात भिजण्यासाठी. या ठिकाणी एक साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. धिरड्याचं मिश्रण भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. भिजल्यामुळे घट्ट वगैरे झालेलं नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. अगदी ह्याच पद्धतीचं बॅटर हवं आहे. आता आपण लगेचच धिरडे तयार करायला सुरुवात करूयात. मी अशा प्रकारच्या पॅनवरती हे धिरडे तयार करणार आहे. तुम्ही नॉनस्टिकचा तवा जरी घेतला ना, तव्यावरती धिरडे घातले ना तरीसुद्धा चालतील डोशासारखे. आज मी अगदी पेल्यामध्ये हे मिश्रण घेऊन धिरड्यांसारखेच हे धिरडे घालणार आहे. घावण्यासारखे तुम्ही डोशासारखं पसरवून घेतलं ना पॅनमध्ये तरीसुद्धा चालणार आहे.
सुरुवातीला पॅन जो आहे ना तो चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. थोडंसं तेल किंवा तूप जे तुम्ही उपवासाला खात असाल ना ते चांगलं असं ग्रीस करून घ्यायचं. जेव्हा आपण धिरडं पॅनवरती सोडतो ना तेव्हा गॅसची फ्लेम अगदी मोठी ठेवायची आहे. मोठ्या आवाजेवरती वरतून धिरडं घालायचं. कडेपासून सुरुवात करायची आणि शेवट शेवट जो आहे ना तो मध्ये करायचा. वरतून थोडंसं धिरडं घातलं ना तर धिरड्याला ना जाळी खूप सुंदर पडते. गॅस मोठा ठेवायचा आहे. एकदा का धिरडं घालून झालं की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि कमी आचेवरती वरची जी बाजू असते ना ती पूर्णपणे कोरडी होईपर्यंत धिरडं खालच्या बाजूने खमंग आणि चविष्ट असं हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आत्ताच या धिरड्याला किती छान अशी जाळी पडलेली आहे. हळूहळू ना आणखी जाळी पडेल आणि मस्त असं जाळीदार धिरडं तयार होणार आहे. आज आपण सोडा, इनो कशाचाही वापर केलेला नाही तरीसुद्धा खूप छान असे हे धिरडे तयार होतात. पीठ जास्त वेळ आंबवलेलं नाही, काही जास्त वेळ भिजवलेलं नाही तरीसुद्धा पहा खूप छान असं हे धिरडे तयार होणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वरची बाजू पूर्णपणे घावण्याची किंवा धिरड्याची कोरडी झालेली आहे. तेव्हा काय करायचं, थोडंसं ब्रशने आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे कलचं खालचा भागसुद्धा चांगला असं भाजला जाईल. आता कडा ज्या आहे त्या कलथ्याने सैल करून घ्यायची आहे आणि धिरड्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, मस्त असं खमंग, रुचकर, जाळीदार आणि रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. छान असं हे धिरडं तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील अगदी कमी आचेवरती छान असं खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे मी दोन्ही बाजूनी छान असं हे धिरडं भाजून घेतलेलं आहे. रंग पहा ना किती सुरेख आलेला आहे, मस्त असं जाळीदार तयार झालेलं आहे. आता हे तयार करून धिर घेतलेलं जे धिरडं आहे ना ते एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. हे धिरडे बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. आता बऱ्याच जणांना काय होतं, साबुदाणा खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते, तर आज आपण जरासुद्धा साबुदाणा न वापरता फक्त भगरीचे हे धिरडे तयार केलेले आहेत. त्यामुळे ना तुम्हाला ॲसिडिटी वगैरे अजिबात होणार नाही आणि हे दोन तीन जरी धिरडे खाल्ले ना तरी अगदी पोट भरल्यासारखं वाटतं. तुम्ही हे गरमागरम धिरडे एखाद्या दह्यासोबत, चटणीसोबत, कोशिंबीरीच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. गरम गरम असतात ना तेव्हा ते खूपच मऊ लुसलुशीत होतात, खूपच मऊ लुसलुशीत असतात. मी अगदी खरं सांगते, थोडेसे थंड झाले ना थोडेसे असे आपल्याला कडक झाल्यासारखे वाटतात, म्हणजे पहिल्यापेक्षा थोडेसे कडक वाटतात, पण एवढे पण कडक वाटत नाही, तुम्ही खाऊ शकता. इतके छान हे धिरडे तयार होतात. हे पहा, हे दुसरं धिरडं देखील अगदी छान झालेलं आहे, मस्त अशी जाळी पडलेली आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मी या पॅनवरती वरतून हे धिरडं घालत आहे. तुम्ही आपला डोसाचा तवा असतो ना त्याप्रमाणे, म्हणजे डोशासारखा तुम्ही पसरवलं नाही धिरडं तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. मस्त असं आपलं हे दुसरं धिरडं देखील तयार आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी उरलेले सर्व धिरडे तयार करून घेणार आहेत. मी जे मिश्रण तयार केलं ना तेव्हा माझी वाटी जी होती ना भगरीची, भगर मोजून घेतलेली, ती थोडीशी मोठी होती, आमटीच्या वाटीपेक्षा थोडी मोठी होती. तर माझे ना साधारणतः ह्या ठिकाणी दहा ते बारा हे धिरडे तयार झालेले आहेत.
आता हे तुम्ही गरमागरम धिरडे सांगितल्याप्रमाणे दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. एकदा तरी नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासामध्ये हे धिरडे नक्की करून पहा. मी सांगते, उपवासालाच कशाला, तुम्ही इतर वेळीसुद्धा नाश्त्यासाठी हे धिरडे बनवून खाल, इतके चविष्ट झालेले आहेत आणि अगदी ना घरातील लहान मुलंसुद्धा एन्जॉय करतील इतके छान असे हे धिरडे किंवा घावन तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा आणि कसे झाले धिरडे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.